श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण जय जय नवलकिशोर जय गोपी चोर प्रभो जय जय माखन चोर. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पाहिलं प्रियव्रताचं चरित्र, थोडक्यात थोडक्यात आपण ते संक्षिप्त पद्धतीनं पाहिलं. आता मागच्या भाग संपेपर्यंत आपण ऋषभदेवांचं थोडक्यात वर्णन बघितलं. ऋषभदेवांनी अवतार घ्यायचं ठरवलं होतं भगवंताने. ज्यावेळेस नाभिराजाने आणि मेरुदेवीनं यज्ञपुरुषांचं पूजन केलं त्यावेळेस तिथं भगवान साक्षात प्रकट झाले आणि त्यांनी नाभिराजा आणि मेरुदेवींना आशीर्वाद दिला की मी तुमच्या घरी पुत्ररूपाने येईल. ज्यावेळेस नाभिराजाने मेरुदेवी मेरुदेवींसह भगवंताला म्हणाले की हे भगवंता, मला तुझ्यासारखा पुत्र व्हावा, त्यावेळेस भगवान म्हणाले माझ्यासारखा म्हणजे मीच आहे, म्हणून मी स्वतः तुझ्या घरी अवतार घेईन. त्यावेळेस नाभीला सुंदर आणि भगवंताप्रमाणे मुलगा झाला आणि नाभीनं त्यांचं नाव ऋषभ असं ठेवण्यात आलं. इतीद नामम ऋषभ चकार. त्यांचं एवढं ऐश्वर होतं, एवढं त्यांचं यो यांचं तेज होतं, अलौकिक संपन्न, सगळ्या ज्ञान संपन्न होते ते, कारण भगवंताचे अवतार आहेत ते. त्यांच्या अवतारापुढं, त्यांच्या ऐश्वर्यापुढं सर्व त्रैलोक्य कमी वाटू लागलं आणि ह्याची ईर्ष्या इंद्राला होऊ लागली आणि इंद्रानं त्यांच्या राज्यामध्ये पाऊसच पडला नाही. तरीसुद्धा ऋषी ऋषभदेवांनी आपल्या योगमायेच्या बळावर भरपूर पाऊस पाडला. ज्यावेळेस इंद्राला आपली चूक समजून आली त्यावेळेस इंद्राने आपली कन्या जयंती हिचा विवाह ऋषभदेवांशी करून दिला. ऋषभदेवांना जयंतीपासून शंभर पुत्र जन्माला आले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलांना एक सुंदर असा उपदेश केला. नायम देहो देहो भाजाम नरलोके कष्टानं कामार्हते विंगभुजाय. हे पुत्रांनो, हे मनुष्य शरीर या मर्त्यलोकात दुःखमय विश्वभोग प्राप्त करण्यासाठी नाही, कारण हे दिव्य तप करण्यासाठी आहे. हे भोग तर विष भक्षण करणाऱ्या डुक्कर, कावळे, पक्षी यांना सुद्धा हे शरीर भेटतं आणि हे सुद्धा इथं भोग घेतात. म्हणून या शरीरानं सुंदर असं दिव्य तप केलं पाहिजे, त्यामुळे अनंत ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. शास्त्रांनी महापुरुषांच्या सेवेला मुक्तीचे मुक्तीचे तर स्त्री सक्त कामी लोकांच्या सहवासाला नरकाचे द्वार म्हणलेले आहे. सेवन विधीचे विषय त्यागाचे सामा समान समाचित्त परमशांत क्रोधहीन सर्वांचे हितचिंतक आणि सदाचार संपन्न जे आहेत त्यांनाच महापुरुष म्हणलेले आहेत. ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी नऊ योगेश्वर बनले.
कवीर हर्यंतरिक्षं प्रबुद्ध पिप्पलायनम आविर्होतरुमिलं समस्रकरभाजन. हे एकादश स्कंदामध्ये यांनी सुंदर असं उपदेश जनक राजांना केला आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. एक्क्याऐंशी पुत्र हे वैराग्यशील बनले आणि नऊ पुत्र नऊ खंडावर ऋषभदेवांनी बसवले व अजनाभ खंडाचा अधिपती ऋषभदेवांचा मोठा मुलगा भरत राजाला बसवलं. अजनाभ म्हणजे आपला भरतखंड. भरत राजांच्या नावामुळेच आपल्या या अजनाभ खंडाला भारत नाव हे पडलं. यांना सर्वांना राज्य देऊन ऋषभदेव वनामध्ये निघून गेले. वनात ऋषभदेवांना अर्हन नावाचा शिष्य मिळाला आणि ऋषभदेवांनी जैन धर्माची स्थापना केली. योग साधनेमध्ये हा समाज विघ्नरूप विघ्नरूप असून किळसवाना वेशाने राहणे हाच यावरील उपाय आहे हे जाणून भगवान ऋषभदेवांनी अजगराची वृत्ती धारण केली. अजगराची वृत्ती म्हणजे काय, तर नुसतं एका ठिकाणी पडून राहणे, एका ठिकाणी बसणे, एका ठिकाणी खाणे पिणे चावणे सगळे एका ठिकाणी, एवढ्याच काही तर मलमूत्र सुद्धा एका ठिकाणी करणे, हे एक हे अजगरासारखी वृत्ती ऋषभदेवांनी धारण केली. ते एका जागी बसून मलमूत्र करत, परंतु त्यांच्या मलमूत्राला कधीही दुर्गंधी येत नव्हती, तर चंदनासारखा सुगंध असा दरवळत होता आणि साक्षात वायुदेव त्या सुगंध घेऊन चहू बाजूला तो पसरत होता. कारण भगवंताचे अवतार आहेत आणि सत्पुरुष आहेत. संतांच्या अंगाला कधीही सुगंध येत असतो, दुर्गंध कधीच नसतो. अशा रीतीने गाय, हरिण, कावळी इत्यादी सारखी सुद्धा त्यांनी ऋषभदेवांनी वृत्ती स्वीकारून ते त्यांच्याप्रमाणे कधी चालत, कधी पळत, कधी उठत, कधी बसत, कधी उभ्या उभ्याने, कधी खाणे पिणे मूत्र मलमूत्र त्याग उभ्या उभ्यानं करत, असं काही ना काही ते त्यांनी वृत्ती धारण करून ते या पृथ्वीवर विहार करत होते. हे परीक्षिता, परमहंसाला त्यागाची आदर्शाची शिकवण देण्यासाठी भगवान ऋषभदेवांनी अवतार धारण केला होता. अशा प्रकारे अनेक प्रकारच्या योग्यांचे त्यांनी आचरण केले. आपल्या आत्मस्वरूप भगवान वासुदेवांशी ते कोणत्याही प्रकारचा भेद ठेवत नव्हते, म्हणूनच त्यांचे सर्व पुरुषार्थ पूर्ण झाले होते. अष्टमहासिद्धी त्यांच्याकडे आले, पण ऋषभदेवांनी त्यांना नाकारलं आणि ते परत गेले, परंतु त्यांनी कोणाचाही स्वीकार केला नाही. अशा प्रकारे लिंगदेहाच्या अभिमानाने मुक्त भगवान ऋषभदेवांचे शरीर केवळ योगमायेच्या आधारे, योगमायेच्या इच्छेमुळे अभिमानाचा आभास पांघरून या पृथ्वीवर ते फिरत होते. ते योगयोगाने कोकण, वैकंठ वैकंठाचल, कटक इत्यादी दक्षिण कर्नाटकमध्ये गेले आणि तोंडाच्या तोंडात दगडाचा तुकडा ठेवून तसेच विखुरलेले केस आणि वेड्याप्रमाणे दिगंबर अवस्थेमध्ये राहून ते वनामध्ये फिरू लागले. याच वेळी एकदा झंझावात सुटला, वादळ सुटलं, जिकडं तिकडं वा प्रचंड असा वनवा भडकला जंगलामध्ये आणि चालता चालता ऋषभदेवांचं त्या वनव्यामध्ये वनव्यामध्ये ऋषभदेव निघून गेले आणि तिथंच लीन होऊन गेले. अशा प्रकारे ऋषभदेवांचा अवतार झाला. खूप सुंदर आहे ऋषभदेवांची कथा. वेळ व्हिडिओ जास्त लांबू नये म्हणून तुम्हाला मी संक्षिप्त पद्धतीने सांगत आहे. ज्यावेळी कलियुगामध्ये अधर्माची वृद्धी होईल त्यावेळी कोकण, व्यंकटाद्री आणि कटक देशाचा मंदमती राजा होईल. तेथील लोकांकडून ऋषभदेवांच्या कोणत्याही आश्रमसहित आचरणाचा वृत्तांत ऐकून ते आचरण स्वतः शिकेल आणि लोकांच्या पूर्वक्रमानुसार कोणतेही भय बाळगून स्वधर्माचा त्याग करून आपल्या बुद्धीने अनुचित आणि नास्तिकतापूर्ण कुमार्गाचा प्रचार करतील. परिणामी कलियुगात देवामायेने मोहित झालेले अधर्म लोक पवित्रता आणि आचरण सोडून देतील. स्नान न करणे, आचमन न करणे, पूजापाठ न करणे, भक्ती न करणे, नमस्कार न करणे, नास्तिक नास्तिक लोकांचा जास्त प्रसार होईल आणि विशेष करून वेद, ब्राह्मण आणि भगवंत पुरुषाची निंदा हे लोक जास्त करतील आणि ते स्वतः नरकात जाऊन पडतील. त्यामुळे या कलियुगामध्ये मी स्वतः वेळोवेळी अवतार घेऊन धर्माची स्थापना करेल. धर्मसंस्थापनार्थ युगे युगे. अशा प्रकारे ऋषभदेवांचा आपण इथं सुंदर अशी कथा श्रवण केली. ही कथी कस ही कथा कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा, सबस्क्राईब करा हा आणि या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करा, कारण तुमच्या या शेअरमुळेच हे व्हिडिओ करायला मला प्रोत्साहन मिळत राहतं. पुढची कथा आपण ऐकणार आहोत भरत चरित्र. अशी सुंदर असं भरत चरित्र आहे. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.